अर्धा किलो तिळाच्या अचूक प्रमाणात खुसखुशीत आणि तितकेच कुरकुरीत शंभर लाडू कसे बनवायचे याचं अचूक माप आणि योग्य पद्धत आज मी तुम्हाला दाखवणार आहे. अगदी शेवटचा लाडूसुद्धा इतक्या सहजतेने कसा वळता येईल ह्याचं अचूक माप आणि बनवण्याची पद्धत सांगणार आहे, ज्यामुळे अजिबात शेवटपर्यंत मिश्रण कोरडं पडणार नाही आणि हाताला देखील चटके बसणार नाहीत. चला तर मग लगेचच पाहूया गुळाच्या अचूक प्रमाणात अर्धा किलोचे तिळगुळ कसे बनवायचे. नमस्कार, मी प्रेषिता, preshita's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. सर्वात आधी गॅसवर मी इथे जाड बुडाची कढई ठेवली आहे. त्यामध्ये मेजरमेंट कपचा अर्धा कपापेक्षा थोडेसे जास्त आणि वजनामध्ये शंभर ग्रॅम एवढे शेंगदाणे घेतले आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला यामध्ये घालून भाजून घ्यायचे आहेत. सुरुवातीला गॅसची आच मोठी ठेवायची आणि मोठ्या आचेवर एक ते दोन मिनटं परतून घ्यायचे आणि त्यानंतर हलकासा असा रंग बदलला की लगेचच गॅसची आच मंद करायची आणि शेंगदाणे सालच सुटेपर्यंत खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. यामुळे काय होतं, शेंगदाण्यांवर जे काळपट डाग पडतात ते पडत नाहीत, शेंगदाणे जास्त करपत नाहीत आणि व्यवस्थित त्याची साल सुटली जाते. काही मिनिटातच मंद आचेवर इथे मी शेंगदाणे भाजून घेतले आहेत. बघू शकता शेंगदाण्याची सालं सुटायला सुरुवात झाली आहे. आता लगेचच गॅस बंद करायचा आणि हे शेंगदाणे काढून पूर्णपणे गार करून घ्यायचे आणि त्याची सालं काढून घ्यायची. आता मेजरमेंट कपाचा अर्धा घट्ट कप भरून इथे मी सुकं किसलेलं खोबरं घेतलं आहे. आम्ही तिळगुळामध्ये थोडंसं तरी सुकं खोबरं घालतो. तुमच्याकडे जर तिळगुळामध्ये सुकं खोबरं वापरत नसतील तर शेंगदाणे फक्त घालून तिळगुळ बनवले तरी देखील चालेल. हे सुकं खोबरं मी वजनामध्ये पन्नास ग्रॅम एवढं घेतलं आहे. आता हे सुकं खोबरंसुद्धा आपल्याला हलकं असं सोनेरी रंग येईपर्यंत खरपूस भाजून घ्यायचं आहे मंद आचेवरच. सुकं खोबरं भाजायला वेळ लागत नाही, पुढच्या दोन मिनिटातच बघू शकता कसं कुरकुरीतपणा आला आहे आणि सोनेरी रंगसुद्धा आला आहे. असं झालं की हे खोबरंसुद्धा काढून आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये इथे मी गावरान तीळ घेतले आहेत. तुम्ही पॉलिश तीळ वापरले तरी चालेल, मला गावरान तीळ असलेलेच तिळगुळ आवडतात, त्यामुळे मी त्याच तिळाचा वापर केला आहे. आता हे तीळसुद्धा मंद आचेवर आपल्याला खमंग खरपूस होईपर्यंत तडतडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्यामधला जो कच्चेपणा असतो, जो कच्चा वास असतो तो गेला पाहिजे. आता हे तीळ आपल्याला चांगले चार ते पाच मिनिटं खमंग असे भाजून घ्यायचे आहे. तिळाचं वजन म्हणाल तर अर्धा किलो एवढे मी इथे तीळ घेतले आहेत आणि मेजरमेंट कपाने मोजायला घ्याल तर सव्वा तीन कपपेक्षा थोडेसे जास्त इथे तीळ भरले आहेत. इथे चार पाच मिनिटं मंद आचेवर मी तीळ भाजून घेतले आहेत आणि तिळाचा रंग तुम्ही बघू शकता हलकासा बदलला गेला आहे. तीळ असे तडतडायला सुरुवात झाली आहे. तुम्ही आवाजसुद्धा इथे ऐकू शकता. असा आवाज यायला सुरुवात झाली तीळ खमंग भाजले गेले की हे तीळसुद्धा कढईमधून काढून पूर्णपणे एका ताटामध्ये थंड करून घ्यायचे आहेत. आता इथे आपण जे मगाशी भाजून घेतलेले शेंगदाणे आहेत त्याची सालं काढून मी खलबत्त्यामध्ये थोडेसे कुटून घेतले आहेत. मिक्सरला लावायचे नाही, कारण शेंगदाणे थोडे थोडे दाताखाली आले की तिळगुळ खाताना खूप छान लागतात. सोबतच जे सुकं खोबरं आपण भाजून घेतलेलं ते हलकंसं हाताने मी चुरून घेणार आहे आणि हे दोन्ही पदार्थ आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. आता जे आपण भाजून घेतलेले तीळ आहेत त्यामध्ये हे सुकं खोबरं आणि शेंगदाणेसुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपली अर्धीपेक्षा जास्त तयारी झाली आहे. तुम्हाला जर फार वेळ घालवायचा नसेल तिळगुळ बनवण्यामध्ये तर असं तुम्ही भाजून हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला तिळगुळ बनवायचा आहे तेव्हा फक्त पाक बनवायचा आणि लगेचच तिळगुळ किती पाहिजे तेवढे बनवू शकता. आता आपण तिळगुळासाठी गुळाचा पाक कसा बनवायचा ते बघूया. त्यासाठी कढई मी गॅसवर ठेवली आहे आणि त्यामध्ये दोन मोठे चमचे भरून साजूक तूप घालायचं आहे. यामुळे तिळगुळाला चकाकीसुद्धा येते आणि स्वादसुद्धा खूप छान येतो. तूप हलकंसं गरम झालं की ह्यामध्ये लगेचच आपल्याला गूळ घालायचा आहे. मेजरमेंट कपचा तीन कप भरून इथे मी बारीक चिरलेला गूळ घेतला आहे आणि वजनामध्ये म्हणाल तर अर्धा किलोच म्हणजे पाचशे ग्रॅम एवढा गूळ घेतला आहे. जेवढे तीळ असतील तेवढाच आपल्याला गूळ वापरायचा आहे. इथे मी साधाच गूळ घेतला आहे. आणखी एक महत्त्वाची टीप मी तुम्हाला इथे देऊ इच्छिते ती म्हणजे गूळ जरी साधा असला तरी त्यामध्ये चिकटपणा आहे ना असाच गूळ निवडायचा. भुसभुशीत असलेला गूळ शक्यतो निवडू नका किंवा गुळाची पावडरसुद्धा वापरू नका. लगेचच मिश्रण कोरडं होतं, अजिबात एकसुद्धा लाडू तुम्हाला वळता येणार नाही. त्यामुळे ही खात्री नक्की करून घ्या, गूळ साधाच घ्यायचा आणि त्यामध्ये चिकटपणा असलेला गूळ घ्यायचा. आता या गुळामध्ये लगेचच आपल्याला दोन मोठे चमचे भरून पाणी घालायचं आहे. असं पाणी घातल्यामुळे गुळाचा पाक आपला पुढे जात नाही आणि जास्तीचा कडक होत नाही. पाणी न घालता सुद्धा तुम्ही पाक बनवू शकता, पण असा घातला की फार करपत सुद्धा नाही गूळ. आता गॅसची आच मध्यम ठेवायची आहे आणि जोपर्यंत गूळ हा विरघळत नाही तोपर्यंत मध्यम ठेवूनच विरघळवून घ्यायचा आहे. इथे बघू शकता पुढच्या दोन मिनिटातच गूळ अगदी बारीक चिरून घेतल्यामुळे विरघळला गेला आहे. आता लगेचच गॅसची आच मंद ठेवायची जोपर्यंत गुळाचा पाक तयार होत नाही. अजिबात मध्यम किंवा मोठा गॅस करू नका, गूळ लगेचच करपला जाईल आणि पाकसुद्धा पुढे जाऊ शकतो. त्यामुळे मंद आचेवर सतत आपल्याला गूळ हा परतून घ्यायचा आहे, शिजवून घ्यायचा आहे. आता गुळाला तुम्ही बघू शकता कसं फेस यायला सुरुवात झाली आहे. असा फेस आला की लगेचच आपल्याला दोन दोन मिनिटांनी गुळाचा पाक चेक करून घ्यायचा आहे. त्यासाठी वाटीमध्ये इथे मी साधं पाणी घेतलं आहे, त्यामध्ये काही थेंब या पाकाचे घालायचे आणि लगेचच बघायचं नाही, कारण गूळ गरम असतो तो सुरुवातीला नरमच लागू शकतो. त्यामुळे थोडा वेळ ठेवायचा आणि लगेचच इकडचं गुळाचा पाक ढवळत राहायचा आहे, म्हणजे तो करपणार नाही आणि पुढे जाणार नाही. आता काही सेकंदानंतर इथे बघू शकता हे गुळाचं मिश्रण गार झालं आहे, पण मी तुम्हाला बोटाने दाखवते किती चिवट आहे, त्यामधून तार सुटत आहे, म्हणजेच आपला पाक खूप कच्चा आहे.
त्यामुळे परत आपल्याला हे दोन मिनटं गुळाचा पाक शिजवून घ्यायचा आहे आणि पुन्हा दोन मिनिटांनंतर चेक करायचं आहे. एक एक दोन दोन मिनिटांनी मी पाक चेक करत होते आणि आता तुम्ही बघू शकता या गुळाची कशी गोळी तयार होते. सुरुवातीला अजिबात गोळी तयार होत नव्हती, तुम्हाला दाखवला त्याप्रमाणे तारा सुटत होत्या आणि आता तुम्ही बघू शकता याची एक अशी गोळी तयार होते आणि ही गोळी जर तुम्ही रिकाम्या भांड्यामध्ये आपटून बघितलं तर त्याचा टणकन असा आवाज येतोय. आवाजसुद्धा तुम्ही ऐकला असेल. असं झालं की लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे, यापेक्षा जास्त आपल्याला शिजवायचं नाही पाक, नाहीतर तिळगुळ आपले कडक तर होतीलच, त्याचबरोबर शेवटचं मिश्रण खूप कोरडं होईल आणि सुरुवातीचेच लाडू वळता येतील. गॅस बंद केल्यावरच ह्यामध्ये एक चमचा भरून स्वादानुसार वेलची पावडर घालायची आहे आणि लगेचच ह्यामध्ये मिसळून घ्यायची आहे. आता ह्यामध्ये आपण जे तयार केलेलं मिश्रण आहे तीळ, शेंगदाणे आणि खोबऱ्याचं, ते भराभर घालायचं आहे आणि भराभर मिक्स करून घ्यायचं जोपर्यंत गूळ गरम आहे तोपर्यंत. इथे मात्र आपल्याला हात भराभर चालवावा लागतो कारण मिश्रण हळूहळू गार व्हायला लगेचच सुरुवात होते. थंडी भरपूर आहे त्यामुळे मिश्रण कोरडं होण्याची शक्यता असते. ही प्रक्रिया मात्र आपल्याला गॅस बंद करूनच करायची आहे. आता एक खास ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे ज्यामुळे मिश्रण अजिबात शेवटचा लाडू वळेपर्यंत कोरडं होणार नाही. त्यासाठी इथे मी भांड्यामध्ये गरम पाणी घेतलं आहे आणि त्यावर ही तिळगुळाच्या मिश्रणाची कढई ठेवली आहे. म्हणजे फक्त या कढईला खालून वाफ लागली पाहिजे अशा रीतीने आपल्याला भांडं निवडायचं आहे. आता पळीला लागलेलं सुद्धा मिश्रण ह्यामध्ये मी एकजीव करून घेणार आहे, म्हणजे ते कोरडं पडणार नाही. आता कढईवर बसेल अशीच मी प्लेट घेतली आहे आणि त्याला थोडंसं साजूक तूप लावून घेतलं आहे आणि एखादा चमचा घ्यायचा आणि त्याने थोडं थोडं मिश्रण आपल्याला असं काढून घ्यायचं आहे, म्हणजे समान आकाराचे तिळगुळ तयार होतात. आज मी मध्यम आकाराचे तिळगुळ बनवणार आहे, त्या हिशोबाने थोडं थोडं मिश्रण असं काढून घेणार आहे. हे थोडंसं मिश्रण असं काढून घेतल्यामुळे हाताला आपले चटके तर बसत नाहीत आणि पहिला लाडू वळेपर्यंत बाकीचं मिश्रण थोडंसं गार होतं आणि भराभर लाडू वळता येतात. आता ही प्लेट आपल्याला या कढईवर ठेवायची आहे, म्हणजे कढईतलं जे तिळगुळाचं मिश्रण आहे ते सुद्धा कोरडं पडणार नाही. आता लगेचच आपल्याला तिळगुळ वळून घ्यायचे आहेत, पण हाताला चटके बसू नये यासाठी माझ्याकडे आईस बॅग आहे, ती हाताला मी चोळून घेतली आहे. तुमच्याकडे नसेल आईस बॅग तर पिशवीमध्ये बर्फाचे खडे भरायचे आणि ते हाताला चोळून घ्यायचे, म्हणजे अजिबात हाताला चटके बसत नाही. तेल किंवा तूप अजिबात लावू नका, त्यामुळे जास्तीचा चटका हाताला बसतो, त्यामुळे ही काळजी घ्या. जर बर्फाचे खडे नसतील तर थंडगार पाणी घेऊ शकता, त्यामध्ये हात बुडवून भराभर असे तिळगुळ वळून घेऊ शकता. किती मस्त गोल गरगरीत आणि झटपट तयार होतात, अजिबात हाताला चटके लागत नाहीत. सर्व तिळगुळ बनवेपर्यंत असं वाटलं की हाताला चटका बसतोय तर पुन्हा एकदा हात असं थंड करून घ्यायचा आणि भराभर तिळगुळ वळून घ्यायचे. अशाच पद्धतीने थोडं थोडं मिश्रण इथे मी काढून घेणार आहे आणि भराभर त्याचे तिळगुळ वळून घेणार आहे. इथे मी जवळजवळ सर्वच तिळगुळ वळून घेतले आहेत आणि शेवटचं मिश्रण तुम्हाला मी दाखवण्यासाठी ठेवलं आहे. इथे बघू शकता शेवटचं मिश्रणसुद्धा कसं मऊसूत राहिलं आहे आणि त्याचंसुद्धा सहज मी तिळगुळ वळून घेऊ शकते. ह्या ट्रिकने तुम्ही जर तिळगुळ बनवलेत आणि अचूक पाक बनवलात तर शेवटचा लाडूसुद्धा असंच सहजतेने वळता येईल. इथे मी सर्व तिळगुळ बनवून घेतले आहेत आणि मी सांगितलेल्या अचूक प्रमाणामध्ये अर्धा किलोचे इथे माझे एकशे तीन तिळगुळ तयार झाले आहेत. मी तुम्हाला शंभरचा अंदाज दिलेला, मध्यम आकाराचे मी तिळगुळ वळून घेतले आहेत. ह्याच्यापेक्षा छोटी तिळगुळाची साईज तुम्ही बनवली तर एकशे पंधरा ते एकशे वीस तयार होतात. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली, तिळगुळ बनवण्याची पद्धत आणि हाताला चटके लागू नये, मिश्रण कोरडं होऊ नये यासाठी खास ट्रिक कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा. Preshita's Kitchenला सबस्क्राईब करून नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी लगेचच पाहता येतील. तुम्ही सुद्धा मी सांगितलेल्या पद्धतीने आणि अचूक प्रमाणात यंदाच्या मकर संक्रांतीला असे तिळगुळ बनवून बघा आणि कसे झाले ते कमेंट करून मला नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स, अचूक प्रमाण आणि एखाद्या नवीन रेसिपीसह. धन्यवाद.